शहरातील हॉटेल न्यू शेरे पंजाब येथून 4 बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि ATSच्या पथकाने ही कारवाई केली आहे. यामुळे धुळ्यात एकच खळबळ उडाली आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी धुळे शहरात ब्लँकेट विकण्याच्या बहाण्याने बांगलादेशी आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील न्यू शेरे पंजाब लॉजमधील रूम नंबर 122मध्ये 4 बांगलादेशी नागरिक वैध कागदपत्रांशिवाय बेकायदेशीररित्या राहत असल्याबाबत गोपनीय बातमी पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची टीम परदेशी नागरिकांना ताब्यात घेण्यासाठी न्यू शेरे पंजाब लॉज येथे दाखल झाली. या ठिकाणी मोहम्मद मेहताब बिलाल शेख वयवर्ष 48, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख वयवर्ष 43, मूळ राहणार चरकंदी, ब्युटी बेगम पोलस शेख वयवर्षे 45 आणि रिपा रफिक शेख सर्व राहणार बांगलादेशी. हे 4 बांगलादेशी नागरिक लॉजवर आढळून आले. पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांची चौकशी केली असता त्यांनी मोहम्मद शेख व शिल्पी बेगम हे पती पत्नी असून 2 महिला बहिणी असल्याचे सांगून चारही बांगलादेशी नागरिक असल्याचे सांगितले. बेरोजगारीला कंटाळून कोणतेही वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय घुसखोरीच्या मार्गाने त्यांनी भारतात प्रवेश केला. त्यानंतर शेर पंजाब येथे राहून धुळे शहरात कामधंदा आणि घराच्या शोधात हे नागरिक असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 40,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल ताब्यात घेतले आहेत. त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आले नाही. ते नातेवाईकांशी बोलण्याकरिता IMO हे ॲप वापरत असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून पोलीस पुढील तपास करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, धुळे.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर LCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण 4 लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही
सर, आता हे किती केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ 20 वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब, ही त्याची बायको आहे, पण ही बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक XYZ agent आहे जो आता आम्हाला ताब्यात आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते.
अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का, आम्ही त्याची माहिती काढत आहोत. परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत, ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख, यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.